दिंडीमध्ये भजन फार सर्वात महत्त्वाचं प्राण आहे. तदनंतर भजनानंतर भोजन महत्त्वाचं आहे. तर दिंडीमध्ये अगदी भोजन व्यवस्था जर तुम्ही बघितलं असेल तर आज जो पदार्थ खाल्ला सासवडला तो आता पंढरपूरपर्यंत तुम्हाला दुसरा पदार्थ येणार नाही. या आपल्या दिंडीमध्ये विदेशातून जर्मन देशातून 6 वारकरी आहेत. अमेरिकेतील मला वाटते 15 ते 16 वारकरी आहेत. की आपल्या दिंडीमध्ये ठेव योजना आपल्याकडे, जसं बँकेमध्ये बँकिंग योजना असते, पुन्हा वारकऱ्याचे पैसे चोरी जाऊ नये, सुरक्षितता राहावी म्हणून आम्ही पूर्ण संस्थांच्या माध्यमातून त्यांच्या या ठिकाणी व्यवस्थापनाची जबाबदारी आम्ही स्वीकारतो.
रामकृष्ण हरी माऊली जय हरी. श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांचा पालखी सोहळा आज सासवड मुक्कामी विसावलेला आहे. आपण सध्या 43 क्रमांकाच्या दिंडीमध्ये आहोत. या दिंडीची सुरुवात कशी झाली तसेच या दिंडीची सर्व व्यवस्था कशी असते याची आपण माहिती जाणून घेऊया. आपल्यासोबत दिंडीचे प्रतिनिधी चालक विष्णू महाराज केंद्रे आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधूया. महाराज, आपली ही जी दिंडी आहे तर ती माऊलींच्या पालखी सोहळ्यात एक मोठ्या दिंडीपैकी एक दिंडी आहे. तर दिंडीचं वैशिष्ट्य आणि सुरुवात कशी झाली काय सांगा?
होय होय वारकरी पाहे पाहे रे पंढरी. अखिलकोट ब्रह्मांडाच्या भगवान परमेश्वर कृपेने, माऊलींच्या कृपेने, त्यागमूर्ती गुरुवर्य गोविंद महाराज केंद्रे बाबांच्या आशीर्वादाने येवलेशे रोप लाविले द्वारी, त्याचा वेलू गेला गगनावरी, मोगरा फुलला मोगरा फुलला. आज आपल्या दिंडीची सुरुवात करत असताना गुरुवर्य बाबांनी यावर्षी आपल्या दिंडीला 48 वर्षे प्रारंभ होतोय. 48 वर्षे सुरुवात करत असताना कोणतंही कार्य करत असताना एखादं कार्य प्रारंभिक <clears throat> छोटं असतं. गुरुवारी बाबांनी दिंडी सुरुवात केली त्यावेळेस 150 लोकांच्या समेत प्राथमिक पहिल्या वर्षी दिंडी सुरू केली. दिंडी करता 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 या ठिकाणी त्यागातून एखादं कार्य असेल तर सिद्धीला जातं. महाराज सांगतात संत सत्य संकल्पाचा दाता नारायण. पुढे सर्वच या ठिकाणी करत असताना आज बघितलं तुम्ही तर आज आपल्या दिंडीमध्ये 5 ते 5,500 लोकांचा या ठिकाणी वारकऱ्यांच्या समवेत ही दिंडी प्रवास करीत आहे.
आता दिंडीचं वैशिष्ट्य काय आपल्या दिंडीमध्ये? काय काय सुविधा मिळतात?
दिंडीचं वैशिष्ट्य म्हणजे वारकऱ्यांचं मुख्य प्राण आहे भजन. तुका म्हणे येते भजन प्रमाण, काय थोरपण जाळावे ते. दिंडीचं मुख्य प्रयोजन भजन. दिंडीमध्ये भजन फार सर्वात महत्त्वाचा प्राण आहे. तदनंतर भजनानंतर भोजन महत्त्वाचं आहे. तर दिंडीमध्ये अगदी भोजन व्यवस्था जर तुम्ही बघितलं असेल तर आज जो पदार्थ खाल्ला सासवडला तो आता पंढरपूरपर्यंत तुम्हाला दुसरा पदार्थ येणार नाही. एक वैशिष्ट्य. दुसरं वैशिष्ट्य असं आहे की रोजही 2 वेळेस या ठिकाणी एवढ्या समाजाला कुठलीही गोष्ट माऊलीच्या बाबाच्या आशीर्वादाने कमी पडत नाही. तिसरी गोष्ट अशी आहे की ते आमचं प्रत्येक डिपार्टमेंट वेगवेगळ्या पद्धतीने या दिंडीमध्ये सेवा देत आहेत.
आपल्या दिंडीमध्ये जे भाविक वारकरी आहेत ते कोणकोणत्या भागातील आहेत सर्व?
आपल्या दिंडीमध्ये असं वारकऱ्याला भेदच नाही. यारे यारे लहान थोर सकळाशी येते आहे अधिकार. आपल्या दिंडीमध्ये तुम्ही सर्वे केला तर आज महाराष्ट्रातील असा एकही तालुका आणि एकही जिल्हा नाही त्या जिल्ह्यातील वारकरी नाहीत. दुसरं महत्त्वाचं असं आहे की या आपल्या दिंडीमध्ये विदेशातून जर्मन देशातून 6 वारकरी आहेत. अमेरिकेतील मला वाटते 15 ते 16 वारकरी आहेत आणि इतर इतर देशामधून सुद्धा आपल्या दिंडीमध्ये, तसं सोहळ्यामध्येच विशेष आपल्या दिंडीमध्ये सुद्धा वारकरी. या दिंडीमध्ये जातीचा भेद नाही, या दिंडीमध्ये गरीब श्रीमंताचा भेद नाही, या दिंडीमध्ये आमदार खासदार मंत्री चालतात, या दिंडीमध्ये असे वैयक्तिक माणसं चालतात की ज्यांना वर्गणी फाडण्याकरता सुद्धा पैसा उपलब्ध नाही, असे गरीब लोकंसुद्धा या दिंडीमध्ये सामील होऊन एका आईच्या लेकरासारखं माऊली वारी करतायत.
Bank of Maharashtra gold loan, अगदी कमी आणि परवडणाऱ्या व्याजदरात, शिवाय झिरो प्रोसेसिंग फी. तर मित्र, त्वरा करा आणि गोल्ड लोनसाठी bankofmaharashtra.inवर लगेच अर्ज करा.
Bank of Maharashtra.
आता एखाद्याला जर वारी करायची, दिंडीत सहभागी व्हायचे, तर त्याची काय प्रक्रिया आहे, भिशी वगैरे तो प्रकार?
आपल्या दिंडीमध्ये तसं वारकऱ्याच्या नियोजन पद्धतीने आपण पाहिलं तर गुरुवर्य बाबांनी व्यवहार म्हणून दिंडी काढली नाही. व्यवहार पाहिला असता तर आपल्या दिंडीचा विस्तार झाला नसता. आपल्या दिंडीमध्ये ज्याला यायचं आहे त्याने यायचं. काही जे दिंडीची वर्गणी फक्त थोडी मुबलक असतं, साधारण असते की जेणेकरून त्यांचं सामान काही इतर इतर व्यवहार ते त्यांनी भरायची. आल्यानंतर नाव नोंदणी करायची. नाव नोंदणी केल्यानंतर दुसरं दिंडीचं वैशिष्ट्य तुम्हाला मला विचारलं तर ते वैशिष्ट्य असं की आपल्या दिंडीमध्ये सर्व वारकरी आल्यानंतर ठेव योजना आपल्याकडे, जसं बँकेमध्ये बँकिंग योजना असते, कोणा वारकऱ्याचे पैसे चोरी जाऊ नये, सुरक्षितता राहावी म्हणून आम्ही पूर्ण संस्थांच्या माध्यमातून त्यांच्या या ठिकाणी व्यवस्थापनाची जबाबदारी आम्ही स्वीकारतो. समतापत संस्था यावर्षी पूर्ण सेवा देते, तर ते पूर्ण पंढरपूरपर्यंत सेवा ती देते.
बरं, तर दिंडीचा दिनक्रम कसा असतो? सकाळी उठल्या तेव्हापासून रात्री झोपेपर्यंत?
दिंडीचा दिनक्रम असा, सकाळी 4ला उठायचं, प्रत्येकाने स्नान करायचे आणि वारकरी स्वयं शिस्तीचे वारकरी आहेत, कारण जगाचं आश्चर्य वारकरी आहे. प्रतिकूल परिस्थितीमध्ये कोणी त्याग करेल, पण वारकरी संप्रदायामध्ये अनुकूल परिस्थितीमध्ये प्रतिकूल परिस्थितीत सकाळी उठणे, स्वतंत्र तंबू सोडणे, आपल्या गाडीमध्ये टाकणे, पुढे माऊलींच्या वेळेस माऊली सकाळी दिंडीला सुरुवात होते, माऊलीची पालखी त्या दिंडीला चालत असताना मग रामकृष्ण हरी भजनपासून सुरुवात होते, दुपारी भोजन, संध्याकाळी विसावा, संध्याकाळी वेळेत प्रवचन नित्यनियमाचं आणि दिंडीमध्ये पूर्ण मालिका दिनचर्या असा हा उपक्रम असतो. संध्याकाळी वेळेत, कारण वेळेच्या अगोदर 7, 7:30, 8पर्यंत आमचे वारकरी दिंडीचे जेवण करून आराम करण्याला तयारी लागत आहेत आणि सकाळीच्या तयारीला पुन्हा बाकीची कामगार टीम सुरू राहते.
काय अडचणी येतात का दिंडीमध्ये? काय
अडचण जीवनामध्ये जीवनच अडचणीचं आहे, पण जगातील सर्वात मोठं अडचण, अनेक अडचणी आहेत, पण माऊलीच्या सोहळ्यामध्ये कोणतीच अडचण नाही. उलट अडचण यावी असं वाटतंय तरी अडचण येत नाही, कारण माऊलीची ताकदच एवढी आहे. या महाराजांच्या भाषेमध्ये सांगेल तर या ठिकाणी नाही देखील येते मिळे भोग सुखाचे सोहळे. जो वारकरी किंवा इतर व्यक्ती घरी बघू शकत नाही एखादे, तो इथे खाण्याचे पदार्थ पाहतोय. आज बघितलं तुम्ही घरी 4 माणसं आले तर व्यवस्थापन करता येत नाही, पण माऊलीच्या सोहळ्यात लाखो लोक आहेत, एकही उपाशी राहत नाही. ही सर्वात महत्त्वाची माऊलीची एक लीला आहे.
अशा प्रकारे आपण पाहतोय की संत ज्ञानेश्वर महाराज यांचा पालखी सोहळा आज सासवड मुक्कामी आहे आणि आजच संत ज्ञानेश्वर महाराज यांचे धाकटे बंधू संत सोपानदेव यांच्या पालखीचंही पंढरपूरकडे प्रस्थान होणार आहे. त्यानंतर उद्या सकाळी माऊलींचा पालखी सोहळा हा पुढील जेजुरी मुक्कामाकडे मार्गस्थ होणार आहे. आपण अशाच प्रकारे इतरही दिंडीच्या मुलाखती घेणार आहोत, त्यांचे सर्व काही प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. तुर्तास धन्यवाद. सौरभ मानेसह ज्ञानेश्वर फड, डिजिटल प्रभात, सासवड.